New मेजवानीमध्ये आज आपण बनवतो एक पालेभाजी. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. तर आज आपण बनवतोय Shepu chuka, आंबट चुका असंही म्हणतात. तर ही भाजी मी अगोदर धुवून घेतलेली आहे आणि आत्ता आपण ही भाजी चिरून घेऊ. तर काही जण भाजी चिरल्यानंतर धुतात, कारण तिचा आंबटपणा कमी करण्यासाठी. जर घरात वयस्कर माणसं असतील आणि जर त्यांना दातांचा काही त्रास असेल, भाजी खाता येत नसेल तर भाजी चिरल्यानंतर धुतात. जर तसा काही कुणाला प्रॉब्लेम नसेल तर भाजी चिरण्या अगोदर धुतलेली चांगली. भाजी चिरून झालेली आहे आणि आत्ता आपण भाजी शिजायला घालू. तर मी कढईमध्ये घेतलेले आहेत मूठभर शेंगदाणे, 3 ते 4 चमचे हरभऱ्याची डाळ आणि भाजी. आत्ता आपण ह्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालून घेऊ. हरभऱ्याची डाळ मी गरम पाण्यात 1 तासभर भिजत घातली होती, कारण डाळीबरोबर भाजी जास्त वेळ शिजेल, त्याच्यामुळे मी डाळ अगोदर तासभर भिजत घातली होती. आणि आत्ता आपण कढई गॅसवरती ठेवलेली आहे, गॅसची फ्लेम मीडियम केली, वरून झाकण ठेवलं आहे आणि भाजी शिजायला ठेवली. आत्ता आपण डाळ चेक करून घेऊ. मध्ये मी 2 वेळेस भाजी हलवून ठेवलेली होती, कारण भाजी अशी साईडला चिकटते, ते पण आपण काढून घेऊ आणि डाळ चेक करू. डाळ दाबली तर फुटते. गॅस बंद करू. आता इथे मी एक शॉर्टकट घेतला आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने पाणी काढता येत असेल तर काढा, नाहीतर कढई गरम आहे, पाणी गरम आहे, भाजेल. नसेल तर तुम्ही एक भांडं घ्या, त्याच्यावरती चाळण ठेवा आणि पूर्ण भाजी चाळणीत ओता, पाणी आणि भाजी वेगळी होईल. तर भाजीतील पाणी काढून झालं आहे. आत्ता आपण भाजी एका ताटामध्ये काढून घेऊ.
ताटामध्ये भाजी पसरून घेऊ, कारण भाजीमध्ये भरपूर वाफ आहे. आणि आत्ता मी ह्याच्यातील शेंगदाणे वेचून काढणार आहे. जर तुम्हाला शेंगदाणे राखायचे असतील तर राखा आणि भाजीबरोबर वाटा, पण अख्खे शेंगदाणे छान लागतात म्हणून मी बाजूला काढते. मी असं एक फुलपात्र घेतले आणि आत्ता भाजी वाटून घेऊ. तर मी भाजीबरोबर पूर्ण डाळ पण वाटते, तुम्हाला जर थोडीफारशी डाळ राखायची असेल तर राखू शकता. आणि जर भाजी जास्त प्रमाणात करायची असेल तर 1 चमचा ज्वारीचं किंवा बेसनाचं पीठ घालायचं भाजी वाटतानाच. पण मला भाजी जास्त प्रमाणात नाही करायची, त्यामुळे मी कोणत्याही पिठाचं आळण घातलेलं नाही. भाजी वाटून झालेली आहे आणि आत्ता आपण मगाशी काढलेल्या पाण्यामध्येच भाजी घालून घेऊ. तेल गरम झालेलं आहे आणि आत्ता आपण जिरं घालून घेऊ. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आत्ता मी लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला आहे. मिरच्या खूप तिखट होत्या त्यामुळे मी 4च घेतल्यात. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि आत्ता आपण हे परतून घेऊ. मिरची भाजलेली आहे आणि आत्ता आपण वाटलेली भाजी घालून घेऊ. मी थोडंसंच पाणी घातलं आहे, भाजी जास्त प्रमाणात करायची नव्हती त्याच्यामुळे. आणि आत्ता 1 चमचा शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं काहीच हरकत नाही. आपण अगोदरच शेंगदाणे घातलेले आहेत. आणि मीठ.
भाजीला उकळी यायला लागलेली आहे. भाजी हलवून घेऊ, नाहीतर पाणीवरती राहील, भाजी खाली चिटकेल. आत्ता भाजीला चांगली उकळी आली आणि आत्ता गॅस बंद करू. तर शेपू चुक्याची ही Gargatti bhaji तयार झाली. तर आत्ता आपण ताट वाढायला घेऊ. तर ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, तुम्हाला आवडत असेल तर चपातीसोबतही खाऊ शकता, तुम्हाला आवडेल तसं. तर ही भाजी नक्की बनवून पहा, कशी झाली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.